नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी विकी पाटील, खानदेश बैल बाजार यूट्यूब चॅनलला माझ्या सर्व शेतकरी बांधवांचं मी पुन्हा एकदा स्वागत करीत आहे. शेतकरी मित्रांनो, आज वार बुधवार एकोणावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस. माझ्या महाराष्ट्रातील तमाम शेतकरी बांधवांना शिवजयंतीच्या हार्दिक शुभेच्छा. मित्रांनो, आज आपण आलो आहेत जीवार्डी गावातील प्रख्यात व्यापारी दगडू तात्या यांच्या म्हशींच्या दावणवर. तर यांची सकाळी गाडी आलेली मित्रांनो, टॉप क्वालिटीच्या म्हशी यांच्या दावणीला विक्रीसाठी आलेल्या आहेत. तर आजचा व्हिडिओ खूप छान होणार आहे. आजचा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पहा, जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओ कसा वाटला तोही कमेंट करा. चला तर शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. अतुल दादा नमस्कार.
नमस्कार.
किती आणलेले आहेत आपण म्हशी आज?
आज आपण नऊ म्हशी आणलेल्या.
नऊ म्हशी आणलेल्या आहेत.
हो हो, गाडी सकाळी आपली नऊ वाजता उतरली.
गाडी आपली सकाळी आली होती. बरोबर. तर आपली खरेदी कुठली आहे आजची?
आई ही खरेदी आहे खीर गम अं, खंबा जंगलची खरेदी आहे.
खंबा जंगलची खरेदी आजची. मित्रांनो, त्यांनी आज सकाळी नऊ म्हशी सेलसाठी उपलब्ध आहेत.
गिर.
मित्रांनो, प्रॉपर जीवारेडी गावामध्ये यांची दावा नसते आणि तालुका भडगाव, जिल्हा जळगाव. क्वालिटीच्या म्हशी आणलेल्या आहेत, पूर्ण म्हणजे बाजारापेक्षा टॉप क्वालिटीच्या म्हशी आणलेल्या आहेत. स्वतः जाऊन तिथून खरेदी केली आहेत, एक एक चॉईस करून आलेले आहेत. क्वालिटी तुम्ही पाहू शकता मित्रांनो, एकच नंबर क्वालिटी. आता ही जनलेली का गावाने? आता ही गावाने.
ही गाभण आहे.
आता ही किती दिवस घेणार आहे? आता ही
ही आठ चार दिवसामध्ये जणेल.
आठ ते नऊ दिवस घेणार आहे आता मिनिमम. आणि दाताला कशी असेल ही?
ही दाताला सहा दात.
दाताला ही सहा दाते मित्रांनो. किमती वगैरे आपल्याला कॉलवर सांगणार आहे ते. क्वालिटी एक नंबर आहे म्हशीची, तुम्ही पाहू शकता आपण. काचपा मित्रांनो, म्हशीचं काचपा एकच नंबर आहे. आणि किती वेळा आता ही?
दुसऱ्यामध्ये.
आता दुसऱ्या वेताला ही. आता क्वालिटी एक नंबर आहे पण हा, एक नंबर क्वालिटी.
हो, दुसऱ्यामध्ये.
पहिल्या वेताला नऊ नऊ लिटर दूध दिलेले पाहू शकता मित्रांनो. दोघा टाइमला नऊ नऊ अठरा लिटर दूध दिले पहिल्या वेताला.
अठरा प्लस वीस लिटर तुम्ही.
बरोबर. क्वालिटी बी एक नंबर आहे ना, मोठ्या मापाची मित्रांनो. किमती आपल्याला कॉलवर सांगणार आहे. जे आपण शेतकरी बांधवांना या ठिकाणी खरेदीसाठी यायचं असेल तर चॅनलच्या माध्यमातून शंभर टक्का आपल्याला या ठिकाणी डिस्काउंट देणार आहे ते. क्वालिटी पण एक नंबर आहे म्हशीची. दुसऱ्या दाप्यालाही क्वालिटी एक नंबर आहे मित्रांनो. पहिल्या वेताला या म्हशीने अठरा लिटर दूध दिलेले नऊ नऊ दोघा टाइमला. आता कमीत कमी वीस प्लस देणार आहे शंभर टक्का. क्वालिटी बी एक नंबर आहे म्हशीची. घ्या बरं जरा इकडे पुढे या, तुम्हाला मी एक एक म्हैस दाखवणार व्यवस्थित सोडून. मित्रांनो, बाजारामध्ये आपण जातो, आपल्याला तीन तीन चार चार लाख रुपये किमती सांगतात. मी स्वतः व्हिडिओ बनवतो म्हणून तो तुम्ही इथे येऊन समक्ष या ठिकाणी म्हशी वगैरे चेक करून घ्या. क्वालिटी बी एक नंबर आहे, पाहू शकता आपण या ठिकाणी म्हशीची क्वालिटी पाहू शकता आपण. प्रॉपर या ठिकाणी दावा नसते. आज नऊ म्हशी विक्रीसाठी उपलब्ध आहेत. व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण म्हशी तुम्हाला दाखवणार आहे मी. क्वालिटी बी एक नंबर आहे, मोठ्या मापाची. ही प्युअर जाफर आहे का?
हो, प्युअर गिर जातीची.
प्युअर गिर जातीची आहे ती.
प्युअर गिर जाती.
आपल्याकडे कोणकोणत्या जातीचे आणलेले आहेत मग आपण आज?
आपल्याकडे जाफर आणि प्युअर गिर जातीच्या या गाडीमध्ये आणलेल्या आहे.
बरोबर. मित्रांनो, त्यांनी गिर आणि जाफर आणलेले आहेत मिक्स दोघी. क्वालिटी बी एक नंबर आहे म्हशींची. तर जर तुम्हाला ही म्हैस घ्यायची असेल तर त्यांच्या व्हॉट्सअपला तुम्ही मित्रांनो स्क्रीनशॉट पाठवा म्हशीचा आणि त्यांना सांगा की आम्हाला ही म्हैस खरेदी करायची असेल तर तुम्हाला ते कॉलवर आपली किंमत वगैरे सांगतील. दुधाला बी चांगली आहे मित्रांनो. आता आठ ते नऊ दिवस घेणार आहे.
मोठ्या मापाची पाहू शकता आपण. आज सकाळीच गाडी आलेली त्यांचीवाली. या ठिकाणी पूर्ण म्हशी बांधलेल्या आहेत. पूर्ण एक एक म्हैस तुम्हाला दाखवणार आहे व्यवस्थित मी. पाहू शकता आपण या शेडमध्ये. तर मित्रांनो, तुम्हाला जर घ्यायचं असेल तर तुम्ही इथं समक्ष या, कारण बाजारामध्ये व्यापारी आपल्याला फसवणूक करतात. तुम्ही इथं समक्ष यांचं गावामध्ये शेड आहे मित्रांनो. या ठिकाणी तुम्हाला योग्य दरामध्ये आणि चांगल्या गॅरंटीच्या म्हशी पाहायला भेटेल. हे पहा, आपण म्हशीची क्वालिटी पाहू शकता आपण या ठिकाणी. एक नंबर क्वालिटीच्या म्हशी आहेत, मोठ्या मापाच्या. आता ही गाभण आहे, बरोबर, प्युअर गिर जाफर आहे ती.
ही पण गाभण आहे, प्युअर गिर जात.
आता किती दिवस घेणार आहे बरं ही?
ही ही पण आठ ते दहा दिवस घेईल.
आठ ते पंधरा दिवस घेणार आहे आता ही. क्वालिटी बी एक नंबर आहे मित्रांनो. हे पहा मित्रांनो, कालच म्हणजे आज सकाळीच गाडी आलेली, म्हशी पण थकलेल्या आहेत गाडीमध्ये एवढा प्रवास करून. हे पहा, क्वालिटी मस्त आहे.
ही
आठ पंधरा दिवस घेणार आहे. काय दुधाची कॅपॅसिटी असणार दोघा टाइमची?
हिची
नऊ नऊ दोघा टाइमची असणार आहे मित्रांनो. दोघा टाइमला नऊ नऊ असणार आहे. आणि किती अंदाज ही?
ही दुसऱ्यामध्ये.
दुसऱ्या वेताला ताई. मित्रांनो, यांनी दुसऱ्या दुसऱ्या जाप्याला म्हशी आणलेल्या आहेत, कारण शेतकरीच्या घरी गेल्यानंतर ते दोन तीन जापा शेतकरी पण खाल्ला पाहिजे. पाहू शकता या ठिकाणी चांगल्या क्वालिटीच्या स्वतः जाऊन खरेदी केलेल्या आहेत जंगलामध्ये. त्यांना एक नंबर म्हशी आहे. क्वालिटी मस्त मित्रांनो म्हशींची. पाहू शकता आपण या ठिकाणी क्वालिटी पहा.
ही
मोठ्या मापाच्या सुंदर अशा गॅरंटीच्या म्हशी आलेल्या आहेत. दुधाची गॅरंटी मित्रांनो नऊ नऊ पहिले भेटायला दिलेली नाही, पण दुधाला चांगल्या आहेत, शेतकरीला पुरवडेल अशा किमतीमध्ये आहेत. आणि या ठिकाणी आपल्याला व्यवस्थित चेक करून वगैरे म्हशी देणार ते. या ठिकाणी एक रुपयाची फसवणूक वगैरे होणार नाही. बाजारामध्ये तरी शेतकरीची फसवणूक होते, पण या ठिकाणी तुम्हाला योग्य दरामध्ये आणि चांगली गॅरंटीची म्हशी या ठिकाणी पाहायला भेटणार आहे. आता ही म्हैस आठ पंधरा दिवस घेणार आहे. क्वालिटीच्या म्हशी तसंच. या बरं पुढे. आपण जनलेल्या आणि गावात किती आणलेले आज?
आज आपण तीन जनलेले आणि नाही नाही सॉरी, तीन गाभण आहेत आणि सर्व जनलेले आहेत,
हो हां, तीन गाभण आहेत मित्रांनो आणि संपूर्ण जनलेले आहेत या ठिकाणी. क्वालिटी सहा जनलेले आहेत आणि तीन गाभण आहेत, म्हणजे टोटल नऊ म्हशी आणलेले आहेत त्यांनी.
सहा जनलेले आहेत.
क्वालिटी एक नंबर आहे म्हशींची. शेतकरीला पुरवडेल अशा किमतीमध्ये. जर मित्रांनो माझ्या चॅनलच्या माध्यमातून या ठिकाणी शेतकरी आला तर शंभर टक्का तुम्हाला योग्य मार्गदर्शन, चांगल्या किमतीच्या म्हशी या ठिकाणी भेटतील बाजारापेक्षा स्वस्त दरामध्ये. आता ही बाजू तिसरी दाखवणार आहे तुम्हाला मी. ह्या दोन दाखवले तुम्हाला मी आता, आता एक दाखवणार आहे. क्वालिटीच्या म्हशी त्या ठिकाणी पाहू शकता. हे लँड या ठिकाणी ला आपलं वासर पण बांधलेले त्या पाहू शकता. दोन दोन दिवसाच्यात काय? बरोबर. हे पहा मित्रांनो, हे शेडमध्ये बऱ्याच म्हशी आणलेल्या आहेत मित्रांनो त्यांनी. सकाळी गाडी आली होती, या ठिकाणी बरेच शेतकरी आले पाहण्यासाठी. एक नंबर क्वालिटीच्या म्हशी आहेत. हे पहा आता ही प्युअर गिर टोपर आहे.
प्युअर गिर टोपर.
घ्या बरं पुढे आता. हे पहा क्वालिटी पहा मित्रांनो म्हशीची.
ही पण दुसऱ्या वेतामध्ये
ही पण दुसऱ्या वेताला आहे आता, बरोबर. ही जण ही गाभान आहे काही?
गाभण आहे. हो, ही पाच सहा दिवस घेईल.
किती दिवस घेणार ताई? पाच सहा दिवस घेणार ताई.
हो,
गाभान आहे. दुधाला कशी असेल मिळणार
मिनिमम ही अठरा वीस लिटर प्लस.
दोघा टाइमला?
हो,
हे पहा मित्रांनो क्वालिटी पहा तुम्ही म्हशीची क्वालिटी कशी एक नंबर, एकदम टॉप क्वालिटीच्या म्हशी आहेत. एक एक चॉईस करून आणलेले आहेत त्यांनी.
आठ नऊ दिवस घेणार ही पण दुधाला पण चांगली आहे आणि शेतकरीला पुरवडेल अशा किमतीमध्ये. पाहू शकता आपण या ठिकाणी क्वालिटी एक नंबर आहे म्हशीची आणि संपूर्ण मोठ्या मापाचे आणलेले आहेत त्यांनी. असं नाही की मित्रांनो लहान लहान मापाचे आहेत, क्वालिटीच्या म्हशी आणलेल्या आहेत. स्वतः हे जाऊन तिथं जंगलामध्ये एक एक चॉईस करून आणलेले आहेत. हे पहा मित्रांनो, क्वालिटी एक नंबर आहे. तर दर महिन्याला आपली गाडी येते का?
हो, दर महिन्याला आपल्याकडे.
बरोबर. हे पहा मित्रांनो क्वालिटी, हे पहा क्वालिटी पहा मित्रांनो, एक नंबर क्वालिटी आणि शांत म्हशी आहेत एकदम. दुधाची गॅरंटी असलेल्या. मिनिमम ही पण अठरा एक देईल दोघा टाईमला, अठरा देणारी प्लस देईल, पण जास्त देईल पण कमी देणार नाही.
हा, अठरा अठरा प्लसच, कमी देणार.
बरोबर. हे पहा मित्रांनो, एक नंबर क्वालिटी मित्रांनो. नऊ म्हशी आणलेल्या आहेत. तुम्हाला जर आपल्या चॅनलच्या माध्यमातून आले तर योग्य दरामध्ये या ठिकाणी म्हशी भेटेल पूर्ण गॅरंटीच्या. आधी पण आपण यांचा एक व्हिडिओ बनवला होता मित्रांनो, बरेच शेतकऱ्यांनी या ठिकाणी म्हशी खरेदी केल्या. पाहू शकता आपण या ठिकाणी पूर्ण शेडमध्ये म्हशी बांधलेल्या आहेत. सकाळीच गाडी आलेली त्यांचीवाली. क्वालिटीच्या म्हशी असतात मित्रांनो. हे पहा, आता ही गिर क्रॉसमध्ये का?
हा, गिर क्रॉस मध्ये.
बरोबर. शिंग पहा मित्रांनो, शिंगमध्ये टोपल म्हणता हिला.
टोपल टोपल म्हणता येईल.
बरोबर.
गिर टोपल.
हे पहा मित्रांनो क्वालिटी पहा, गिर टोपल ही. मग आता पाहू शकता आपण शिंग पहा हिचवाले, हिची पहिचान असते गिरची. हे पहा क्वालिटी वगैरे, हाईट पहा मित्रांनो, केस पहा एकदम, बॉडी लँग्वेज पहा एकदम मोठ्या मापाची, एकदम सुंदर अशी गॅरंटीची म्हशी आहे. दुधाला पण चांगली आणि दुसऱ्या वेताला येते. पाहू शकता आपण बॉडी टेक्चर पाहू शकता आपण, मोठ्या मापाची असल्यामुळे मित्रांनो दुधाला पण चांगली ती. बिंदास्त घ्या आपल्या चॅनलच्या माध्यमातून. बाजारामध्ये आपण स्वतः जातो त्या ठिकाणी अडीच तीन लाख रुपये सांगतात आणि शेतकरी फसवणूक होते. त्यापेक्षा आपण इथं शेडीवर येऊन खात्रीशीर म्हशी खरेदी करण्याचा प्रयत्न करा. एक नंबर व्यवहार आहे. आपण व्हिडिओच्या माध्यमातून यांचा नंबर टाकलेला असतो. क्वालिटी पहा या ठिकाणी, एक नंबर क्वालिटीच्या म्हशी आहेत मित्रांनो. तर नक्की या चॅनलच्या माध्यमातून आल्यानंतर तुम्हाला नक्की डिस्काउंट देतील ते म्हशी मित्रांनो. तुम्हाला आता तीन दाखवले मी, आता चौथी म्हशी दाखवतोय तुम्हाला. हे पहा मित्रांनो,
पुढे ही
काच पहा मित्रांनो, काच पहा पुरं भरलेली एकदम, एक नंबर क्वालिटी.
हे तिचं बच्च आहे.
कितीचं बच्चं आहे हे पहा मित्रांनो,
हे
क्वालिटी खतरनाक ही चोली एकदम. घ्या बरं पुढे जरा. हे पहा, हे पहा मित्रांनो, काच वगैरे किती भरलेले दुधाला एकदम. दोघा टाइमला आठ आठ म्हणजे सोळा
सोळा ते सतरा लिटर दूध आहे एका दिवसाचं.
आरामात देणार आहे. हा दोघा टाइमला सोळा सतरा धुतलेलं आहे आपण.
हो
हे पहा मित्रांनो क्वालिटी पहा तुम्ही, बरोबर चेक करून घेतलेली आपण तिथून.
हो,
हे पहा मित्रांनो एकदम भरलेली, काच वगैरे पाहू शकता आपण. दोघा टाइमला आठ आठ यांनी धुतलेले त्या ठिकाणी घेतले घेताना. क्वालिटीची म्हशी मित्रांनो. किती अंदा आता ही?
ही चौथ्यामध्ये
चौथ्यामध्ये, तिसऱ्या चौथ्यामध्ये असेल ही. बरोबर. आणि दातालाही पूर्ण झालेली मित्रांनो, दुधाला एक नंबर आहे.
त्याला पूर्ण झालेली.
क्वालिटीची म्हशी आहे, पाहू शकता आपण या ठिकाणी. काच पाहू शकता आपण, चांगली भरलेली दुधाला शेतकऱ्याला पुरवडेल अशा किमतीमध्ये या ठिकाणी आपल्याला म्हशी भेटणार आहेत मित्रांनो. तुम्हाला चेक करून देतील, धुवून देतील. तुम्ही बि-, बिनधास्त या ठिकाणी खात्रीशीर म्हशी खरेदी करा. आणि संपूर्ण ही गुजरात जंगलच्या म्हशी आहेत.
पा पाहू शकता आपण. घ्या बरं पुढे. हे पहा क्वालिटी पहा,
ई.
बॉडी टेक्चर पाहू शकता, एकदम मोठ्या मापाची सुंदर अशी आणि फुल दुधाची म्हशी मित्रांनो एकदम. हे जाफरमध्ये आहे का ही?
हो, ही जाफर, प्युअर जाफर,
ही प्युअर जाफरमध्ये, बरोबर, प्युअर जाफरमध्ये मित्रांनो, बरोबर.
प्युअर जाफर मध्ये आहे ती.
एक नंबर क्वालिटी, बांधा बरं काय टेन्शन. हे पहा क्वालिटी पहा मित्रांनो, एकच नंबर आहे, पूर्ण भरलेली दुधाची. शेतकरी बांधवांना आता ही पाचवी म्हैस आहे, तीन दिवसाची जनलेली, क्वालिटी एक नंबर आहे.
सी.
हे का हे वाला, हे वाला हिचं बच्चं आहे लहान, ही पण तीन दिवसाची जनलेली आता ही.
दोन नंबरच हे हिचं बच्च आहे. हा, तीन दिवसाची जनलेली ही अं, तिसऱ्यामध्ये,
आणि किती वेळा आता ही तिसऱ्यामध्ये मित्रांनो. हे पहा हिचं पिलू आहे लहान, क्वालिटी बी एक नंबर आहे, मोठ्या मापाच्या म्हशी आहेत मित्रांनो आणि एकदम सुंदर म्हशी आहेत मित्रांनो. किमती जी आहेत ना तुम्ही कॉलवर विचारून घ्या त्यांना, किमती ते आपल्याला कॉलवर सांगणार आहेत. कसं म्हशी जास्त असल्यामुळे मित्रांनो ते किमती समजत नाही आपल्याला कोणती काय किंमत आहे, म्हणून तुम्ही डायरेक्ट त्यांना स्क्रीनशॉट पाठवा की आम्हाला या ठिकाणी समक्ष या म्हशी वगैरे पहा, तुम्हाला धुवून देतील ते, काही प्रॉब्लेम नाही, पूर्ण चेक करून देतील, शेतकरीला पूर्ण मार्गदर्शन करणार आहेत ते. तर आता ही तिसऱ्या वेताला आहे का?
तिसऱ्या वेताला.
तिसऱ्या वेताला आहे. मिनिमम दुधाला कशी असेल आता ही दोघा टाइमला?
ही आता पंधरा प्लस दूध रेडी रेडी.
पंधरा प्लस रेडी चालू आता बिंदास. ही बी जाफर आहे ना, प्युअर जाफर आहे मित्रांनो, मोठ्या मापाची क्वालिटीची म्हशी एकदम पाहू शकता आपण.
हा, प्युअर जाफर.
हाईट पाहती झाली एक नंबर मोठ्या मापाची आणि क्वालिटीची म्हशी.
चार टाइम दूध चेक करून घेतलेलं आहे तिला.
तुम्ही स्वतः जाऊन तिथं चेक करून म्हशी घेतलेल्या आहेत, बरोबर, कारण आपली पण फसवणूक व्हायला नाही पाहिजे तिथं.
हो, चार टाइम, चार टाइम. हा, शेतकऱ्याची बी फसवणूक झाली नाही पाहिजे.
तुम्ही स्वतः जाऊन तिथं चार पाच दिवस थांबतात स्वतः आणि एक एक म्हशी त्या ठिकाणी चॉईस करून आणतात, बरोबर.
हो हो.
घ्या बरं पुढे. दुधाला चांगली मित्रांनो, बिंदास घ्या तुम्ही, काही प्रॉब्लेम नाही. चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला नक्की सहकार्य करतील ते. हे पहा क्वालिटी पहा म्हशीची, एक नंबर क्वालिटी आणि शांत म्हशी एकदम. हे पहा पाहू शकता आपण. बंद. आता ही तुम्हाला मी पाचवी म्हैस दाखवली मित्रांनो, चार म्हशी झालेल्या आहेत, पाचवी दाखवली, अजून तुम्हाला चार म्हशी दाखवणार मी. हे पहा, हे ती तिचं लहान वासरू आहे, वासरू पण एकदम स्ट्रॉंग आहे एकदम. सकाळी आलेले मित्रांनो म्हशी गाडीमध्ये, एवढा चोवीस घंटा प्रवास करून आलेले आहेत. नऊ दहा वाजता यांची गाडी उतरलेली.
ते हिचं बच्चं आहे,
आता ही आपल्याला सहावी म्हैस दाखवत आहे, एक एक दाखवणार तुम्हाला व्यवस्थित, म्हणजे शेतकऱ्याला व्यवस्थित म्हशी दिखायला पाहिजे.
हे हिचं बच्चं आहे,
ही लहानीचं बच्चं आहे आता. हे पहा मित्रांनो, या म्हशीचं बच्चं मित्रांनो, हे गिर टोपल आहे.
गिर टोपल.
पण किती दिवसाची सेट आहे आता ही?
ही आता एक अं, चार दिवसाची जनलेली आहे, चार दिवस.
ही चार दिवसाची आहे आता ही, बरोबर. काय दुधाला कशी असेल दोघा टाइमला ही?
अं, दुधाला हिला पंधरा प्लस दूध रेडी.
पंधरा प्लस शंभर टाका देणार आपल्या जे आपण म्हशी त्या संपूर्ण पंधरा अठरा वीस पर्यंत, बरोबर.
पंधरा अठरा वीस पर्यंत म्हशी आहे.
घ्या बरं जरा पुढे आता. आता ही काय सांगितलं जाप्याला?
ही तिसऱ्यामध्ये.
तिसऱ्यामध्ये आता ही.
हो,
हे पहा क्वालिटी, दोन दिवस झाले हिला जणायला,
तीन तीन
हा तीन दिवस झालेले, दोन तीन दिवस झालेले मित्रांनो.
तीन दिवस झालेले, आज तिसरा दिवस आहे.
क्वालिटीच्या म्हशी आहेत. हा तिसरा दिवस आहे.
सहा सहा लिटर दूध निघतंय तिला.
दोघा टाइमला सहा सहा देणार आहे, म्हणजे बारा देणार आहे. क्वालिटी बी मस्त आहे.
आज सहा सहा निघतंय पुढे.
हा, सहा निघतो, वाढेल अजून.
आज सहा सहा निघतं, याच्या नंतर आणि वाढेल दूध. आताशी तीन दिवस झालेले त्याला जणायला, म्हणजे म्हणजे पंधरा प्लस बरोबर, सतरा अठरा आरामात देईल मित्रांनो.
पंधरा प्लस दूध देणार.
ती मोठ्या मापाची पण क्वालिटी पाहू शकता आपण. आताशी तीन दिवस झालेले, आता सध्या सहा सहा देते ती, अजून वाढेल दूध ती चला बरोबर.
आता बारा बारा तेरा प्लस लिटर दूध तयार, कच्चं दूध.
हो, कच्चं दूध आहे आता सध्या मित्रांनो. क्वालिटीच्या म्हशी आहेत. जे आपण शेतकरी बांधवांना यायचं असेल तर जीवार्डी, तालुका भडगाव, जिल्हा जळगाव यांचा मोबाईल नंबर आपण व्हिडिओच्या माध्यमातून टाकलेला असतो. प्रॉपर या शेडमध्ये, शेतामध्ये यांचं शेड आहे. या ठिकाणी आता नऊ दहा म्हशी बांधलेल्या आहेत. सकाळी त्यांची गाडी आलेली. जे आपण शेतकरी बांधवांना बाजारापेक्षा चांगल्या किमतीमध्ये आणि योग्य रेटमध्ये जर तुम्हाला म्हशी खरेदी करायची असेल, म्हणजे एक रुपयाची फसवणूक आपली शेतकऱ्याची व्हायला नाही पाहिजे. तुम्ही या ठिकाणी समक्ष या, कारण यांचं इथे घरदार सर्व मित्रांनो, काही प्रॉब्लेम होणार नाही. तुम्ही बिनधास्त या ठिकाणी खरेदी करा. चॅनलच्या माध्यमातून आले तुम्हाला अजून डिस्काउंट देतील. हे पहा म्हशीची क्वालिटी. आणि संपूर्ण मित्रांनो पंधरा अठरा वीस प्लसच्याच म्हशी त्या ठिकाणी दुधाची गॅरंटी असलेल्या दुसऱ्या तिसऱ्या जाप्याला जाफरमध्ये आहेत, बाकी गिरमध्ये आहेत, टोपलमध्ये. हे पहा, पाहू शकता मित्रांनो आपण साईज पहा, बॉडी टेक्स्चर पहा म्हशीची. मोठ्या मापाची असल्यामुळे दुधाला पण चांगली असेल मित्रांनो. जो बारकी असतो तो ओळखून घेतो. त्यांनी पण एक एक चॉईस करून आणलेले, त्यांना पण माहिती आहे. त्यांचा वडील फार जो हा व्यवसाय आहे, त्यांना पण म्हशींचा पूर्ण अनुभव आहे, म्हणून ते एक एक चॉईस करून आणतात म्हशी, कारण त्यांनाही प्रॉब्लेम नको, शेतकऱ्याची फसवणूक व्हायला नाही पाहिजे. पूर्ण दक्षता घेतात ते आणि चांगल्या रेटमध्ये आणि योग्य मार्गदर्शनमध्ये ते म्हशी आपल्या शेतकऱ्यांना देतात. पूर्ण चेक करून देतात, काही प्रॉब्लेम नाही या ठिकाणी. बिनधास्त या तुम्ही. हे पहा, दोन दिवस चेक करून द्या तुम्ही सकाळी संध्याकाळपर्यंत. क्वालिटी पहा तुम्ही, एक नंबर क्वालिटी. स्तन पाहू शकता आपण या ठिकाणी भरलेली चांगली. ही जाफर आहे ना प्युअर प्युअर गिर टोपलमध्ये ती बरोबर.
हा, प्युअर गिर टोपल. हा, गिर टोपल जात मध्ये.
शिंग याच्यावाले वाकडे असतात ते, गिर टोपल असते बरोबर, पूर्ण गोल असतं ते बरोबर.
हो हो, हे पूर्ण गोल असतात. हा, पूर्ण गोल असतात. याला गिर टोपल बोलतात.
गिर टोपल म्हणतात म्हणजे वाकडे शिंग असतात म्हणून बरोबर.
वाकडं शिंगाचं.
चालेल, बांधा. आता मित्रांनो तुम्हाला आता सहा म्हशी दाखवल्यात, आता अजून दाखवणार आहेत. तीन म्हशी उरलेल्या आहेत, तुम्हाला पूर्ण म्हशी दाखवणार आहेत व्यवस्थित मी.
मस्त आहे.
हिचं बच्चा आहे, या म्हशीचं बच्चा आता हे मित्रांनो, आता ही दाखवणार आहे तुम्हाला आता व्यवस्थित. क्वालिटी बी मस्त आहे म्हशींची, मोठ्या मापाच्या म्हशी आहेत. तर काय किती वेळा आता ही तिसऱ्या वेताला आहे.
ही तिसऱ्यामध्ये. हो,
काय दुधाची कॅपॅसिटी काय असेल हिचीवाली?
हिची आता आता चालू आहे.
सात सात सांगितलंय त्यांनी.
सात सात सांगितलंय त्यांनी घेतल्यांना बरोबर.
सात सात देईल ती.
हा, किती दिवस झाली जनायला हिला आता?
दोन दिवस झाले.
हिला दोन दिवस झालेले.
दोन दिवस झालेले मित्रांनो जनायला. आता चीकमध्ये ती क्वालिटी पहा आपण, हे पहा क्वालिटी पाहू शकता आपण.
हे पहा क्वालिटी पहा मित्रांनो, एकदम क्वालिटी बाज, एकदम खतरनाक, एकदम दुधाला एकदम गॅरंटीच्या म्हशी आहेत, पूर्ण भरली. हे पहा, हे पहा मित्रांनो. तर जर कोणाला या ठिकाणी यायचं असेल तर मित्रांनो नक्की या खरेदीसाठी चांगल्या क्वालिटीच्या तुम्हाला आपण चॅनलच्या माध्यमातून म्हशी देणार आहेत. बरेच जण मला कमेंट करता मित्रांनो की आम्हाला डायरेक्ट घरगुती म्हशी दाखवा, म्हणजे शेडमध्ये जाऊन तुम्ही व्हिडिओ बनवा. आता तुमच्यासाठी मी शेडमध्ये जाऊन शेतकऱ्यांना व्हिडिओ दाखवतोय, कारण बाजारामध्ये. तर पहा मित्रांनो, तिसऱ्या जाप्याला हे बारा प्लस दुधाला गॅरंटी देणार आहेत आपण हिचवाली. बरोबर, दुधाची गॅरंटी असणार आहे मित्रांनो बारा प्लस. क्वालिटी पाहू शकता आपण, म्हशीची क्वालिटी एक नंबर आहे. शेतकऱ्याला पुरवडेल अशा किमतीमध्ये जे आपण शेतकरी बांधवांना घ्यायचं असेल मित्रांनो तर कॉन्टॅक्ट करा. जीवारेड्डीचे प्रख्यात व्यापारी दगडू ताते यांची दावण आहे मित्रांनो. एक नंबर क्वालिटीच्या यांच्याकडे म्हशी असतात आणि स्वतः त्या ठिकाणी खरेदीसाठी जातात ते. एक एक म्हैस चॉईस करून आणतात. महिन्यामध्ये कमीत कमी त्यांच्या दोन एक गाड्या येतात, प्रत्येक गाडीमध्ये त्यांच्या दहा ते बारा म्हशी विक्रीसाठी उपलब्ध असतात. एक नंबर गॅरंटीच्या म्हशी आहेत, शेतकऱ्याला पुरवडेल अशा किमतीमध्ये, बाजारापेक्षा स्वस्त आणि महिन्यामध्ये तीन गाड्या येतात, स्वतः जातात ते त्या ठिकाणी खरेदीसाठी. हे पहा क्वालिटी पहा मित्रांनो, काच वगैरे पहा. ही दुधाला अजून भरणारी, दोन तीन दिवस झालेली जनायला. त्यांच्याकडे आता सध्या तीन गाभण आणि सहा जनलेले आहेत म्हशी. क्वालिटी पहा, आपण स्वतः जाऊन त्या ठिकाणी चेक करून म्हशी खरेदी करतात ते.
जगामध्ये त्या सहा सहा दात असं सांगितलं.
हे पहा क्वालिटी पहा मित्रांनो, एक नंबर क्वालिटी, शेतकऱ्याला पुरवडेल अशा किमतीमध्ये. तर नक्की या मित्रांनो चॅनलच्या माध्यमातून आले तर अजून डिस्काउंट देणार आहेत आपल्याला. म्हणा
पूर्ण खरेदी कंबा जंगलची.
पूर्ण खरेदी खांबा जंगलची खरेदी मित्रांनो गुजरातमध्ये. महिन्यामध्ये तीन गाड्या त्यांची येत असतात विक्रीसाठी आणि बरेच शेतकरी लांब लांबून या ठिकाणी खरेदीसाठी येतात. क्वालिटी पहा आपण. तुम्हाला आता नवी म्हैस दाखवणार आहे मी आता.
हे
हिचं पिलू आहे, लहान आहे,
हिचं पिलू आहे ते.
ती सुटणार नाही तिला.
बरोबर, पिलू पण स्ट्रॉंग आहे एकदम
हा, आपण बस बस बस.
गरम होईल ते.
मित्रांनो. आता नवी म्हैस आहे, तर काय किती अंदाज आता ही?
ही दुसऱ्या
आता ही दुसऱ्या वेताला आहे, आता ही दुसऱ्या वेताला आहे.
हे दुसऱ्या आहे, दुसऱ्या वेताला आहे.
काय दुधाची गॅरंटी काय असेल?
थोडंसं ते मागे मागे वर जा ना, मागे अशी.
दुधाची गॅरंटी काय असेल हिची?
आता दो दुसरा दिवस आहे तिला.
दुसरा दिवस आहे आता, चीकमध्ये आता ही काय किती देते आता?
ठीक आहे, ठीक आहे ते. तरी तिला पाच पाच लिटर, चार चार पाच पाच लिटर देत.
चार चार पाच पाच दोघा टाइमला आता देते आता चीकमध्ये येते मित्रांनो. तिसऱ्या वेताला आहे, गॅरंटीची म्हैस आहे मित्रांनो. इथं पिलू कोणतं आहे आता? हे का?
हिचं पिलू ये,
हे मित्रांनो पाय पिलू हिचं बरोबर.
हे पिलू आहे तिचं.
तिसऱ्या वेताला मित्रांनो. किंमत वगैरे आपल्याला त्या कॉलवर सांगणार आहेत. गॅरंटीची म्हशी मित्रांनो, दुधाला पण चांगली आहे. आता सध्या तर चार चार पाच पाच लिटर ते आता चीकमध्ये आता ते सध्या अजून जास्त देणार आहे ते. हे पहा आपण म्हशी तुम्हाला मी पूर्ण एक एक दाखवतोय मागून पुढून व्यवस्थित. व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा, जास्तीत जास्त शेअर करा.
ए पडे.
व्हिडिओ कसा वाटला तोही कमेंट करा. हे पहा क्वालिटी पहा मित्रांनो म्हशीचा.
अजून भरेल ती. आता जाफरमध्ये काही हे जाफरमध्ये आता त्यांच्याकडे मित्रांनो गीर पण आहेत, जाफर पण आहेत, बऱ्याच म्हशी त्यांनी आणलेल्या आहेत.
हो, जाफर मध्ये.
महिन्यामध्ये तीन गाडी येत असतात. दगडू तात्या म्हणून व्यापारी, जिवारेडीचे प्रख्यात व्यापारी. हे पहा मित्रांनो क्वालिटी. तुम्हाला मी प्रत्येक म्हैस मागून पुढून दाखवली. तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पाहा, जास्तीत जास्त शेअर करा. व्हिडिओ कसा वाटला तोही कमेंट करा. बाजारापेक्षा तुम्हाला योग्य दरामध्ये या ठिकाणी म्हशी भेटणार आहेत. प्रॉपर शेडमध्ये या ठिकाणी नऊ ते दहा म्हशी बांधलेल्या आहेत मित्रांनो. तर या खरेदी करा. हे पहा,
थोडंसं ते काढा हा.
हे पहा, पाहू शकता आपण क्वालिटी पहा मित्रांनो म्हशीचं, एक नंबर क्वालिटी, पूर्ण भरलेली. तिसऱ्या वेताला नाही, तिसऱ्या वेताला येत आहे आता सध्या चीकमध्ये आता.
हो, ती सध्या आता तिला आठ नऊ लिटर प्लस चिक चालू आहे.
हां,
आज दुसरा दिवस आहे.
ल- चालू आहे अजून दुसरा दिवस आहे अजून.
हा.
बरोबर, एक नंबर क्वालिटी मित्रांनो. तर या नक्की खरेदी करा. या ठिकाणी प्रॉपर दावा नसते. जीवारेडी गावामध्ये, तालुका भडगाव, जिल्हा जळगाव. तुम्हाला एक एक म्हैस मी व्यवस्थित दाखवली. तुम्ही स्क्रीनशॉट वगैरे मारून त्यांना पाठवा की मला ही म्हैस घ्यायची असेल, किंवा तुम्ही समक्ष या ठिकाणी समक्ष म्हशी वगैरे चेक करा आणि घेण्याचा प्रयत्न करा. बांधा. हे पहा क्वालिटी पहा मित्रांनो, साईज पहा तुम्ही, बॉडी टेक्चर पहा म्हशीची. मोठ्या मापाच्या असल्यामुळे दुधाला पण चांगले असेल. स्वतः चेक करून आणतात त्या ठिकाणी, असं नाही की अंदाजे आपल्याला काही पण सांगतात. स्वतः चेक करून ते आपल्याला पूर्ण गॅरंटीच्या या ठिकाणी म्हशी देणार आहेत. हे पाहू शकता आपण.
आणि बरोबर वजन
हे पहा क्वालिटी पहा मित्रांनो, एक नंबर क्वालिटी. तर शेतकरी बांधवांना तुम्हाला मी पूर्ण एक एक म्हैस दाखवली या ठिकाणी. या ठिकाणी दुसऱ्या तिसऱ्या जाप्याला म्हशी उपलब्ध आहेत. दुधाची गॅरंटी पंधरा अठरा ते वीस लिटरच्या प्लस या ठिकाणी म्हशी उपलब्ध आहेत. या ठिकाणी त्यांचे लाल वासरं पण बांधलेले मित्रांनो. हे पहा, बाकी तीन गाभण आहेत.
हे गाभण आहेत म्हणा तीन. हे तीन गाभण आहेत.
आता हे दहा दहा बारा बारा दिवसाच्या गाभण आहेत. आता हे तीन गाभण आहेत मित्रांनो, हे तिघी गाभण आहेत.
तीन गाभण आहेत.
दहा दहा बारा बारा दिवसाच्या, आठ नऊ दहा दिवसाच्या गाभण आहेत या मोठ्या मापाच्या. तुम्हाला आता पुढून दाखवतो मी.
एक एक मिनिट फिरून दाख.
हे पहा मित्रांनो.
आता.
पुढे. ही.
फिर फिरव मोठी.
ही. ही. ही.